तर मैत्रिणींनो, पाऊस पडत असताना पावसामध्ये आपल्याला गारवा जाणवतो. तर अशा गारव्यामध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम खायची, गरम पिण्याची इच्छा होते. तर कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये असं काय बनवावं असा आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडतो. तर अशीच आज एक रेसिपी आपण कमी साहित्यामध्ये आणि एकदम पटकन होणारी अशी बनवणार आहोत. तर ती म्हणजे काकडीची भजी. चला तर मग सुरू करू. एका भांड्यामध्ये हे 3 चमचे चाळलेलं बेसन घ्यायचं, हा 3 चमचे चाळलेला मैदा घ्यायचा, हा 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे घ्यायचं. चवीनुसार लाल तिखट टाकून घेऊ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. अर्धा चमचा मिरची पूड टाकून घ्यायची आहे. आता हे मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून बनवून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी होत नाहीत. हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एवढं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बॅटर तयार आहे आपलं. आता आपण भजी तळायला घेऊ. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवायची आहे. आता कढईत 1 वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ देऊ. तर इथे आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला घेऊ. तर इथे 2 काकडी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्याच्या अशा बघा गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता या काकडीच्या चकत्या घेऊन ह्याच्यामध्ये बुडवून तेलामध्ये सोडून घेऊ. तर इथे खरपूस अशी भजी तळून घ्यायची आहे. तर बाहेर पाऊस पडत आहे आणि अशा पावसाळ्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मस्त गरमागरम भजी करून खाण्याची काही मजाच वेगळी असते. तर ही भजी जर अशी चिकटलेली असेल तर अशी सोडवून घ्यायची. तर हे बघा अशा सुटसुटीत होतात. आता या दोन्ही बाजूनी चांगला खरपूस तळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये सोडा वगैरे आपण काही टाकला नाही तरी पण भजी मस्त फुगलेली आहे.
तर इथे एका बाजूने तळून झालेला आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, नाहीतर भजी करपण्याची शक्यता असते. ते बघा दिसायला पण किती छान गोल गोल दिसत आहेत. तर जास्त तळून घ्यायचं नाही, फक्त याचा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बघा याचा रंग बदललेला आहे, सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा वास एकदम मस्त येत आहे. आहा, बाहेर पाऊस आणि अशी गरमागरम मस्त भजी कोणाला नकोशी वाटणार आहे. तर इथे आपली भजी तळून झालेली आहेत. तर हे बघा इथे आपली काकडीची भजी बनवून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे भजी नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.